तर्फे खेड आणि मरकळ गटातून आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमधून धनुष्यबाणावरती उमेदवारी लढवलेली, दाखल केलेली आहे. काय सांगाल, गटाच्या समस्या काय आहेत, गटाशी तुमचा संपर्क कसा आहे आणि तिथल्या प्रश्नांवरती काय तुम्ही भविष्यात नियोजन करणार आहात?
आमच्या पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद गटामध्ये गेले 12 वर्ष मी काम करतोय. ज्या लोकांची सेवा आहे, ज्या ठिकाणी अंध असतील, अपंग असतील, विधवा महिला असतील आणि वयोवृद्ध लोक असतील, ज्यांना कोणाला घर नाही त्यांना घर देण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याने आज 12 वर्ष झाले केलेलं आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या हितासाठी मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातून माझं आज काम सुरू झालेलं आहे. या कामाला अतिशय जनशक्तीचा पाठिंबा आहे. नक्कीच सगळ्यांच्या आशीर्वादाने मी येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मला चांगल्या पद्धतीने यश संपन्न होईल याची मी शाश्वती देतो.
तुमच्या समोर फार मोठे जे समाजामध्ये काहीतरी पदं भूषवतात, समाज जनसंपर्कामध्ये आघाडीवर आहेत असे उमेदवार आहेत, तुम्ही काय तुमचं नियोजन आहे प्रचाराचं?
माझं प्रचाराचं एवढंच नियोजन की जनता माझ्यासोबत आहे आणि जनता मला ज्या योग्य ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, कारण मी जनतेचा जनसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय.
शिंदे सेनेच्या माध्यमातून आपली तालुक्यातली रणनीती काय आहे?
विशेष म्हणजे आता पिंपळगाव तर्फे खेड व मरकळ गणामधून या ठिकाणी 2 उमेदवार आणि पिंपळगाव तर्फे खेड आणि मरकळ गटामधून आमचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्रीनाथ लांडे पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. ही उमेदवारी म्हटलं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशी होणार आहे. इथं पैसा फॅक्टर काम करणार नाही. इथं लोकांचे तुम्ही किती कामं पडता, किती लोकांच्या उपयोगात तुम्ही काम केलेलं आहे.
तुम्ही आज जनशक्ती धनशक्ती म्हणायला लागलेत, विधानसभेला हेच लोक तुम्ही सगळे बरोबर होतात तेव्हा काय
नाही नाही नाही, विधानसभेला बरोबर जरी होतं 100% तुमच्या मताशी सहमत आहे. ज्यावेळेस तिथे परिस्थिती वेगळी होती आणि आजची परिस्थिती वेगळी आहे. कारण या ठिकाणी आता आम्ही गेले 3 ते 4 सर्वे केले, सगळ्या सर्वेमध्ये श्रीनाथ लांडे पाटील हे 1 नंबरला सर्वेमध्ये होते. त्यामुळे शिवसेनेने निर्णय घेतला, जो सर्वेत आपल्याकडे 1 नंबर आहे, जो आपला सच्चा कार्यकर्ता कडवा शिवसैनिक आहे, त्याला आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे. आणि तो निश्चितपणे श्रीनाथ लांडे पाटील पिंपळगाव तर्फे खेड मरकळ गटाचा जिल्हा परिषदचा फिक्स उमेदवार, विजयी उमेदवार म्हणून 100% घोषित होईल यात आम्हाला शंका नाही.
सर्वसामान्य लोकांची सेवा आम्ही डिजिटल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेली आहे, पण सध्या निवडणुका ह्या पैशावरती जास्त डिपेंड आहेत.
जरी तुमच्या मताशी सहमत आहे, पण ज्यावेळेस सामान्य माणूस ज्यावेळेस पाहतो आपल्याला कुठेतरी कामा पडलेला माणूस आहे, आम्हाला आरोग्य सेवा दिलेल्या आहेत, आम्हाला 2-2, 3-3 लाख रुपये आम्हाला सरकारच्या माध्यमातून ज्यांनी काम केलेलं आहे अशा लोकांचं काम करायचं आहे. जरी पैसे घेऊन कोणी जरी आलं, पैसे फक्त तात्पुरते तुमचे कुठेतरी महिनाभर किंवा 15 दिवस तुमचं चालतील, पण आपल्याला 5 वर्ष ज्यांच्यासोबत राहणारा आपल्याला माणूस निवडून द्यायचा आहे.
तुम्ही खेड तालुक्यामध्ये 2 मतदारसंघामध्ये ZP सदस्य लढवताय आणि पंचायत समिती किती आहे?
नाही, आमच्याकडं वाडा वासेरेमध्ये आमच्याकडं डॉक्टर संतोष सुपे ZP गटामध्ये उमेदवार आहे शिवसेनेचे. इकडे आमचे या गटामध्ये जर म्हटलं रोहिणीताई गणेश तिगळे, मग खाली श्रीनाथदादा नाणे पाटील, तिकडे गणेश नाणेकर म्हणून आमचा नाणेकरवाडी माळुंगी गटामध्ये आमचा जिल्हा परिषद उमेदवार आहे.
रोहिणीताई गणेश तिगळे.
त्यामुळे आमच्या सगळ्या ठिकाणी अजूनसुद्धा आमचे 2 उमेदवार आमचे आम्ही दुपारी जाहीर करणार आहे. काही सगळेच उमेदवारी आमच्या बऱ्यापैकी आणि जिल्हा परिषदचे आमच्या जवळ 12 म्हणजे पंचायत समितीचे 12 ते 13 उमेदवार आमचे फायनल झाले. ते आज बऱ्यापैकी सगळे फॉर्म भरून भविष्य काळामध्ये आमचे पंचायत समिती सत्ता येईल यात मात्र ती मात्र शंका नाही.
प्रकाश दादा, तुम्ही शिवसेने सैनिक आहात. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे 2 पक्ष विभागल्यानंतर आज तुम्ही याच गटामध्ये शिवसेनेशी आणि राष्ट्रवादीशी असा लढा देणार आहे. काय तुमची रणनीती आहे?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, खेड तालुक्याच्या इतिहासामध्ये सर्वात चांगली लक्षवेधी अशी निवडणूक या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीची या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनावश्यक मूलभूत गरजांशी निगडीत असणारे हे निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे. मागच्या काळामध्ये खेडमध्ये शिवसेनेनं स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे आणि आमच्या सर्व शिवसैनिकांच्या जोरावर पंचायत समितीवर आपण सत्ता मिळवली होती. आताच आपण पाहिलं की राजगुरुनगर असेल, चाकण असेल, आळंदी असेल, या नगरपालिकांमध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली घवघवीत यश शिवसेनेला मिळालं.
कशात झालं का शिवसेना भरला ना
आज सुद्धा आपण पाहिलं जवळजवळ 14 कोटी रुपयाची या ठिकाणी पंचायत समितीची इमारत आपल्या समाजाच्या समोर सुरू आहे.
तरी बी फॉर्म नाही त्यांना तालुक्यात एकाला तरी फॉर्म नाही.
आमचे भगवान शेठ पोखरकर सभापती म्हणून काम करत होते.
तुमचे सगळे तुम्ही नगर परिषदेत सांगताय, मग ते बाकीचे तुमचे पदाधिकारी कुठे आहेत?
सर्व शिवसेना आमचे सर्व पदाधिकारी बरोबर आहेत. या ठिकाणी सर्व भागामध्ये फॉर्म भरत आहेत आणि निश्चितपणे आपल्याला ह्या निवडणुकीत सुद्धा नगरपालिकेप्रमाणे शिवसेना चांगला परफॉर्मन्स करून खेड पंचायत समितीवर पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती तालुक्यात आहे. आणि पाहिलं राहिलं आमच्या रेटवडी या ठिकाणी पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी जनमताचा प्रचंड रेटा या सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरीब कुटुंबातील एका कार्यकर्त्याच्या पाठीशी, कारण आपण पाहिलं की एकनाथ शिंदे साहेब नेहमी सांगतात की मी रात्रंदिवस काम करणारा काम करताय, जो माणूस काम करतो त्याला समाज नाकारत नाही आणि तशी परिस्थिती श्रीनाथ लांडे यांची संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. त्यांचा विजय निश्चित आहे. आणि
तुम्हाला आमच्या पत्रकार संघाकडून शुभेच्छा.
धन्यवाद.